आणि त्यांनी 5 वर्षात काय केलं ते त्यांनी सांगावं. ते आरोप कसे, म्हणजे एवढा निर्लज्ज माणूस आणि निर्धावलेला माणूसच मी पाहिलेला नाही. 5 वर्ष आमदार, 5 वर्ष खासदार आणि मी हे केलं. हे बोली बच्चन अमिताभ बच्चन आहे, यांची दुकान ही आता लवकर आटपणार आहे आणि ते जनता आटपेल हे तुम्ही सांगायची गरज नाही.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
तुमच्यावर आरोप केलेला आहे की तुम्ही चाळीसगाव तालुक्यातील करण पवार नावाचे साधर्म्य असलेल्या एका व्यक्तीला अपक्ष म्हणून उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीने जे उमेदवार केलेले आहेत युवराज जाधव अर्थात संभाप्पा म्हणून त्यांचा परिचय आहे, हे दोघंही उमेदवार हे भाजप पुरस्कृत आहेत आणि आमदार मंगेश चव्हाण पुरस्कृत आहेत, असा थेट हल्ला त्यांनी तुमच्यावर चढवलेला आहे.
याचा अर्थ त्यांना दलित समाजाविषयी किती, त्यांच्याविषयी मनात किती घृणा आहे त्या उमेदवाराला हे दिसतंय. म्हणजे ज्या संभाप्पाने मागच्या वेळेस माझ्या विरोधात लढलेला आहे, मागच्या वेळेस वंचितने 40,000 मतं एका चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातनं वंचितने घेतलेले आहे, तो उमेदवारी करतो आहे तर स्पोर्ट्सने घेतलं पाहिजे. आणि दुसरा उमेदवार हा आदिवासी समाजाचा आहे, तर त्या समाजाला कुठे न्याय मिळावा असं त्यांना वाटत असेल, जर उमेदवार जर असं म्हणत असेल की डमी उमेदवार आहे, तर मला असं वाटतं की हा आदिवासी भिल्ल समाजाचा अपमान आहे आणि हा दलित समाजाचा जो उमेदवार होतकरू तरुण पुढे येत असेल, कोणीतरी जबाबदारी घेत असेल, त्याला अशा पद्धतीने राजकीय रंग देणं हे योग्य नाही. त्यांना असं वाटत असेल की हे असं बोलून लोकांमध्ये संभ्रम निर्माण आपण करू शकतो, परंतु आता बरेचसे लोक वेगवेगळ्या चर्चा करत आहेत. यांचं हे इलेक्शन हे देश पातळीवरचं आहे, हे दिल्लीच्या गोष्टी बोलतच नाही, हे सगळ्या गल्लीवर चर्चा करत आहेत. 13 तारखेला लोक त्यांना योग्य उत्तर देतील, फार त्यांना आपल्याला महत्व देण्याची गरज नाही. सावंत साहेब हे बाहेरून आलेले आपले पाहुणे आहेत, त्या पाहुण्यांना अजून जेव्हा कळेल किंवा इथली परिस्थिती काय आहे तोपर्यंत बराच वेळ झालेला असेल. हे जेवढं त्यांना सांगतात तेवढंच ते ऐकतात. त्यांनी आता असं चित्र केलं आहे की जिल्हा हा पूर्ण म्हणजे आम्हीच नेते आहोत, परंतु या इथं उबाठामध्ये देखील अनेक वर्षापासून काम करणारे लोक डावलले गेले आहेत. त्यांच्या मनामध्ये प्रचंड खदखद आहे. हे बाहेरून आलेले पाहुणे म्हणजे लोकांवर अतिशय, म्हणजे मला तर कळत नाही की ज्यावेळेस ते म्हणतात की बाहेरून आलेले लोक किंवा ज्या पद्धतीने गद्दार, म्हणजे जे 15 दिवसापूर्वी ह्या पक्षात होते तेच गद्दार लोकांना म्हणता, म्हणजे काय आता यांच्याविषयी बोलावं? त्याच्यामुळे त्यांना उत्तर देण्यात आम्हाला काही आम्ही समजत नाही. जनतेला आम्ही बांधील आहोत, जनतेला आम्ही उत्तर देऊ. आणि मोदीजींनी काय केलं आहे ते लोकांना माहिती आहे. हे 2-4 लोकांच्या मागे आम्ही वेळ वाया घालण्यात अर्थ नाही. त्याच मोदीजींच्या नावाने ते एकदा निवडून आले, दोनदा निवडून विधानसभेला निवडून आले. आता त्यांचे आरोप प्रत्यारोप हे
त्यांनी दूध संघाच्या संदर्भात सुद्धा तुम्ही वेळेवर अहवाल न पाठवल्यामुळे दूध व्यावसायिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचा सुद्धा आरोप माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केलेला होता.
उन्मेष पाटील हा स्टंटबाज माणूस आहे. ते चर्चेत राहण्यासाठी असे स्टंट करत असतात. त्यांचे स्टंट आता इतके मोठे आहेत, 100 लोक यादी आहे. गिरणा परिक्रमा केली, काय केलं? गिरणा आपली आई सांगणारे की गिरणा आमची, आम्ही तिचं संवर्धन करू. काय संवर्धन केलं, त्यातनं काय मिळालं? अरे आज सहकार क्षेत्रातल्या नामांकित पहिल्या 5 मध्ये विकास पैसे देतोय. ते आता शेतकऱ्यांचा आव्हान आहे, शेतकऱ्यांचा त्यांना आता खूप कळवळा आहे, विरोधक म्हणून त्यांचं काम करतील.
एक बलून बंधाऱ्यांचा विषय हा गिरणा नदीवरचा एक महत्वाचा मुद्दा होता, परंतु ते गिरणा बलून बंधारे जे आहेत, ह्या गिरणेवर आतापर्यंत होऊ शकले नाही. नेमकं याचं अपयशाला गिरीश भाऊ जबाबदार आहेत की उन्मेष पाटील जबाबदार आहेत?
अरे बाबा, लोकप्रतिनिधी म्हणून तुला जबाबदारी होती. आता माझा शब्द वेगळा जाईल. जबाबदारी तुम्हाला आता दिली, तुम्ही मुलं जन्माला घालायची, जबाबदारी दुसऱ्याला, बाबा तुम्हाला खासदार केलं, आमदार केलं. आता उद्या उठून माझ्याकडनं मतदारसंघात काही झालं नाही, तुम्ही गिरीश महाजन साहेबांना जबाब हे दोष द्यायचा, मोदीजींना दोष द्यायचा, हे म्हणजे कोल्ह्यासारखं आहे. ते द्राक्ष आता गोड लागत नाही, तोंड पुरत नाही, तर आता म्हणायचं आंबट आहे. जेव्हा द्राक्षाच्या झाडाखाली होते, जेव्हा द्राक्ष खाली येऊन ते लोक तोडून देत होते, कार्यकर्ते जवळ होते, त्यावेळेस बरं वाटत होतं. आता अशा पद्धतीने ते करते. हे कोल्ह्याची कोळी कुळकुळ आहे, ती होऊ द्या, लोक त्याचे उत्तर देतील. आणि त्यांनी 5 वर्षात काय केलं ते त्यांनी सांगावं. ते आरोप कसे, म्हणजे एवढा निर्लज्ज माणूस आणि निर्धावलेला माणूसच मी पाहिलेला नाही. 5 वर्ष आमदार, 5 वर्ष खासदार, आणि मी हे केलं. बघा, त्यांनी एक आरोप केला दूध संघाचा भाव आज जिल्ह्यात सगळ्यात जास्त भाव विकास देतोय. कृतीतनं बोललं पाहिजे, आपलं काम हे कृतीतनं झालं पाहिजे. हे बोली बच्चन अमिताभ बच्चन आहे, यांची दुकान ही आता लवकर आटपणार आहे आणि ते जनता आटपेल हे तुम्ही सांगायची गरज नाही. ग्रामीण भागात कुठल्या गावाला काय कामं केली, कुठल्या गावाला गेली. मला एक कार्यकर्ता भेटला की माझ्या अतिशय तळमळीने मला सांगत होता, माझ्या लग्नाच्या दिवशी उन्मेष पाटलांचा प्रचार घोड्यावर बसून मी पॅम्पलेट वाटवले, मला फोटो दाखवले. त्याच कार्यकर्त्याला 10 वेळेस पत्र घेण्यासाठी बोलवलं. असे हे लोक आहेत, त्यांना कार्यकर्त्यांची कदर नाहीये. प्रत्येक कार्यकर्त्याला गावातल्या बूथ प्रमुखापासून तर आमचे प्रमुख सगळे तिघ मित्र पक्षांच्या लोकांना भूलतापा दिल्यात, वेळोवेळी त्यांना आश्वासनं दिली. हे साधे पत्र देऊ शकले नाहीत, साधी विकास कामं करू शकले नाहीत. यांना नैतिकतेचा मोठ्या गोष्टी करण्याचा अधिकार नाही. यांनी काय केलं पहिले हे जनतेसमोर सांगावं, मग लोकांना प्रश्न विचारावे, असं माझे त्यांना सल्ला वजा विनंती आहे.